नमस्कार मंडळी, चला करूया kobi Manchurian आणि ते पण मुंबई स्टाईल. इथे मी एक कोबी पूर्ण घेतलेला आहे आणि तो चिरून घेत आहे आणि त्यानंतर इथे मी खिसणीने हा पूर्णपणे पूर्ण हा कोबी खिसून घेत आहे. तुम्ही बघू शकता हा कोबी इथे मी पूर्ण खिसलेला आहे, एक कोबीचा गड्डा, आणि जे पानं राहिले आहेत ते कापून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्याच वाटीच्या मापाने कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता इथे दाखवल्याप्रमाणे. आणि हे त्यात चवीनुसार मीठ घालत आहे. कॉर्नफ्लॉवर हा मी थोडासा कमी घेतलेला आहे आणि ह्या चवीनुसार मीठ घालत आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला हवे तेवढं मीठ घालायचं आहे, कमी जास्त जसं लागतं तसं. आणि ह्यात मी आता कलर टाकत आहे. कलर हा एक चमचाच टाकायचा आहे, जास्त नाही, बारका छोटा चमचा मी अंदाजाने टाकत आहे. आणि यात टाकायचं आहे लाल तिखट. लाल तिखट हे आपल्या आवडीनुसार टाका आणि कलर स्किप केला तरी चालेल. बघू शकताय तुम्ही, मी लाल तिखट कमी टाकत आहे, तुम्ही आवडेल तसं टाकू शकता. आता त्यानंतर ह्याला व्यवस्थित बिन पाणी टाकता मळून घ्यायचं आहे. जसं आपण मळणार तसं ह्याला पाणी सुटतं. तुम्ही बघू शकता इथे कसं त्याला व्यवस्थित पाणी सुटत आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा इथे माझं पीठ मळून झालेलं आहे. आता ह्याला दहा ते पंधरा मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत. आता इथे मी कढई तापत ठेवलेली आहे गॅसवर आणि तेल हे फ्लेम हायवर गरम केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे माझं तेल तापलेलं पण आहे. आता मी इथे सगळे जे वडे आहेत ते मी टाकून घेणार आहेत मंचुरियन. आता इथे एक एक करत मी सगळे टाकलेले आहेत, जेवढे बसतील तेवढे. आणि हे आता लो फ्लेमवर हे व्यवस्थित आपल्याला लाल होईपर्यंत भाजायचं आहे. आता मी इथे बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित भाजत आहे आणि वरून पा तेल टाकत आहे, बघा तुम्ही. आणि हे अजिबात चिकटलेलेही नाहीत खाली, म्हणजे आपलं kobi Manchurian व्यवस्थित झालेलं आहे. बघा आता हे तळलेले आहेत, तुम्ही बघू शकता व्यवस्थित. आता हे काढून घ्यायचे आहेत. बघा किती मस्त आपले मंचुरियन तयार आहेत, छान आहेत ना? तुम्ही पण नक्की ट्राय करा.